KOLHAPUR जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत विजयी झालेल्या नूतन सदस्यांचा आज जिल्हा काँग्रेस कमिटीकडून सत्कार करण्यात आला. सत्तेत नसलो तरी विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडण्याच्या सूचना महाविकास आघाडीतील नेत्यांनी नूतन सदस्यांना दिल्या आहेत. खासदार शाहू महाराज, माजी खासदार राजू शेट्टी, पदवीधर आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार राजू आवळे, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजीव आवळे, AY Patil, शिवसेनेचे संजय पवार यांनी सदस्यांना मार्गदर्शन करताना भविष्यात काँग्रेसला चांगले दिवस येणार असून सभागृहात पूर्ण वेळ काम करण्याच्या सूचना दिल्या.
खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारेनं चालणारा आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये आपण निवडून देऊ शकलो नाही, याची खंत आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये निश्चितच होती. आणि त्यामुळं काही काही लोकांची मजल इथंपर्यंत गेली की आता मी विदर्भी आहे, मी सेक्युलर आहे असं म्हणण्याचे दिवस आता संपलेले आहेत असं म्हणण्यापर्यंत काही लोकांचे मजल गेलेले होते. परंतु तसं काही झालेलं नाही, कारण या जिल्ह्यावर राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचे संस्कार आहेत हे या निवडणुकीत आपण सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सतेज पाटील यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी सत्ताधाऱ्यांमध्ये चढाओढ सुरू असून वेळ आलीच तर आम्ही तयार असल्याचा दावा करत शक्तिपीठ महामार्ग आणि वीज दरवाढ विरोधात आंदोलन करणार असल्याचे सांगितले.
आता मोठ्या भावाचं काय होते माहित नाही, दादांनी सांगितले भाजपला पाहिजे अध्यक्षपद, आपली मदत मागतात का काय कळत नाही वासाहेब आता. त्यामुळं काय परिस्थिती होणार आहे जिल्हा परिषद मध्ये उद्या ह्या सगळ्या पुढच्या 15-20 दिवसात माहित नाही, परंतु आमचं लक्ष बारकाईनं पलीकडे काय होतं याच्यावर निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. काय कुठं खेळ करता आला तर नक्की करूया. त्यामुळे आमचा विकासाला विरोध नाही, आमचा चुकीच्या विकासाला विरोध आहे. 86,000 कोटीचा रस्ता आता 1,05,000 कोटीवर गेला. नारळ फोडायचा अजून, अजून नारळ फुटायचा आहे, त्याच्या आधी 1,05,000 कोटीवर या ठिकाणी हा रस्ता गेलेला आहे. आणि म्हणून माझी KOLHAPUR जिल्ह्यातल्या स्वाभिमानी लोकांना विनंती आहे की उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये दोन मोठी आंदोलनं आपल्याला हातात घ्यावी लागतील. एक शक्तीपीठ रस्ता याच्या विरोधातलं आंदोलन आणि उद्याच्या भविष्यकाळात वीज दरवाढ हे दुसरं आंदोलन आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागेल. कारण की आता मी जिल्हा परिषदच्या भाषणात सांगितलं, प्रत्येकाचे वीज दर, वीज बिल हे 15 ते 20% आता वाढणार आहे आणि त्या हे दोन विषयाला धरून उद्याच्या भविष्य काळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला भूमिका घ्यावी लागेल.
काँग्रेस, शिवसेना, उबाठा, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे जिल्हा परिषदेत 17 तर पंचायत समित्यांमध्ये 29 सदस्य निवडून आले आहेत. या सर्वांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी काँग्रेस घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.